नमस्कार, मी राजेंद्र गुरव आणि आपण पाहतात आपले आवडते यूट्यूब चॅनल Guravki. मित्रांनो, कालच उद्धव ठाकरे साहेब यांची पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी एक मुद्दा उपस्थित केला, तो म्हणजे बांगलादेशमध्ये जे हिंदू कम्युनिटी आहेत या हिंदू कम्युनिटीवरती जुलूम होत आहेत किंवा हिंदू कम्युनिटीवरती अत्याचार होत आहेत. मग माझा प्रश्न उद्धव ठाकरे साहेबांना हा आहे की आजच कसे तुम्ही जागे झाले, की आजच तुम्हाला कसं माहीत पडलं की बांगलादेशमध्ये हिंदू कम्युनिटीवरती अत्याचार होत आहेत? मग एवढे दिवस तुम्ही कुठे गेले होता? एवढे दिवस तुम्ही मातोश्रीमधून बाहेर आले की नाही? त्यांनी एक प्रश्न केला होता, विश्वगुरूंना विचारा की बांगलादेशमध्ये जे काही अत्याचार होत आहेत ते तुम्हाला तुमच्या कानावर आले नाहीत का? की तुम्ही एवढे बिझी आहेत देश पूर्ण जगभर दौरे करण्यासाठी आणि हे जगभर दौरे करत असताना तुम्हाला किंवा भारतामध्ये ज्या प्रचार आले त्या प्रचारामध्ये बिझी असताना तुम्हाला माहीत नाही का की बांगलादेशमध्ये एवढे अत्याचार होत आहेत? उद्धव ठाकरे साहेब, मोदी हा असा माणूस आहे की तुझे तुमच्या सारख्या लोकांची ज्यावेळेला अक्कल संपते किंवा विचार संपतात तिथे मोदींचा विचार चालू होतो. उद्धव ठाकरे साहेब, तुम्ही आत्ताच का हिंदूंवरती जे अत्याचार होत आहेत त्याबद्दल वक्तव्य केलं? याच्या अगोदर तुम्हाला हे सुचलं नाही का? किंवा हा प्रश्न तुम्ही निवडणुकीच्या टायमालाही उपस्थित का केला नाही? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेला शेख हसीना वाजिदला ज्यावेळेला प्राईम मिनिस्टरच्या पदावरून ज्यावेळेला पायउतार केला गेला, तिथे मोठं आंदोलन केलं गेलं, ते युवकांचं आंदोलन होतं, स्टुडंटचं आंदोलन होतं. एवढ्या मोठ्या प्रमाणात जे आंदोलन केलं ते आंदोलनाला जो पाठिंबा कोणाचा होता हे तुम्हाला माहीत आहे का? हे आंदोलन फक्तच आरक्षणासाठी होतं का? जस्ट फॉर रिझर्वेशन हे आंदोलन होतं का? तर ते नाही. हे आंदोलन होतं की भारत हे आंदोलन मग हिंदूंवरती अत्याचार करण्यासाठी, म्हणजे हिंदूंवरती अत्याचार करण्यास कसं त्याचं वळण लागलं? कारण ते ही जे जो आंदोलन केलं होतं ते आंदोलन हे या हिंदूंवरती अत्याचार करावे यासाठीच आंदोलन केलं गेलं होतं. कारण हिंदूंवरती अत्याचार केले तर इंडिया किंवा भारत रिस्पॉन्ड करेल आणि भारत रिस्पॉन्ड केला, रिस्पॉन्ड करावा, भारताला उकसावावे, म्हणजे भारताने हिंदूंवरती अत्याचार होतात हे ज्यावेळेला बघतील त्यावेळेला बांगलादेशच्या विरुद्ध युद्ध वगैरे पुकारू शकतात. आणि हे कोणाला पाहिजे आहे उद्धव ठाकरे साहेब? तर डीप स्टेट. तुम्हाला डीप स्टेट हे काय आहे हे सुद्धा माहीत नसणार. बांगलादेशमध्ये जो फंडिंग येतोय तो कोण करतोय? जॉर्ज सोरो हे नाव ऐकलंय का? ओपन फाउंडेशन हे नाव ऐकलंय का? हे ओपन फाउंडेशन सगळे बांगलादेशमध्ये पैसे पुरवले जातात. डीप स्टेट पुरा पैसे पुरवला जातो. कारण भारताची ही जी India is the fastest growing economy आणि ही फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी ही सगळ्या युरोपमधल्या काही देशांना डीप स्टेटला डोळ्यात खुपते. आणि जर असा युद्धजन्य जर परिस्थिती निर्माण केली किंवा भारताने युद्धामध्ये अटकले तर भारताची जी आत्ताची डेव्हलपिंग इकॉनॉमी चालली आहे, जी फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी चालली, ती इकॉनॉमी कुठेतरी डबघाईला येईल आणि भारत पुन्हा एकदा इकॉनॉमीमध्ये मागेच जाईल किंवा भारताची इकॉनॉमी खिळखिळी होत जाईल. भारताची इकॉनॉमी खिळखिळी करण्याचेच हे डाव आहेत असं माझं वाटतंय. आणि म्हणूनच नरेंद्र मोदी हे डायरेक्टली इवन those की Bangladesh deploy their drones on Indian border, तरी पण आपण आपल्याकडे एवढे सशक्त शस्त्र वेपन्स असताना आपण न्यूक्लिअर पॉवर आहोत, आपल्याकडे बॅलिस्टिक मिसाईल आहेत, आपल्याकडे आता ज्या सुपरसोनिक मिसाईल आहेत आणि बरेचसे आपल्याकडे असे वेपन्स आहेत की आपण 15 मिनिटामध्ये बांगलादेशाला चक्काचूर करू शकतो. पण आपण ते करत नाहोत. कारण त्याचं सगळ्यात कारण म्हणजे बांगलादेशचे जे प्राईम मिनिस्टर युनुस हे कॅनडाला जाऊन भेटले होते, कॅनडा त्यांना सपोर्ट करते. आता जे शेख हसीनाच्या टायमाला ज्या पार्ट्यांवरती, ज्या पॉलिटिकल पार्ट्यांवरती बंदी होती ती बंदी उठवली बांगलादेशमधून. जमाते इस्लामचे जे लोक आहेत ते बंदिस्त होते. ते आता ज्यावेळेला शेख हसीनांना पायउतार व्हावं लागला आणि त्यांनी भारतामध्ये पलायन केलं, त्याच्यानंतर जमाते इस्लाम या पार्टीचे वरती जी बंदी होती घातली होती शेख हसीना, कारण शेख हसीना ह्या फॉर्ममध्ये होत्या, भारताच्या ज्या पॉलिसी होत्या त्यांना भारताच्या पॉलिसींना ते सपोर्ट करत होत्या. आपल्याला माहिती असेल ज्यावेळेला शेख हसीना ज्यावेळेला प्रोटेस्ट त्यांच्या अगेन्स्ट म्हणजे प्रोटेस्ट केले गेले, त्याचं सगळ्यात मोठं कारण होतं की बांगलादेशमध्ये बायकॉट इंडिया म्हणजे बायकॉट इंडियाचे प्रोडक्टची मोहीम राबवली गेली होती. इंडियामधून जेवढे जे कॉटन वगैरे जातात त्याची जाळून होळी केली होती. त्यावेळेला शेख हसीनाने एक वक्तव्य केलं होतं की जर तुम्ही बायकॉट इंडिया करताय, च्या प्रोडक्टचे इंडियाचे प्रोडक्टचे बायकॉट करता आणि त्यांचे जे कपडे आहेत, जे कॉटन आहेत ते ते तुम्ही जाळून टाकता, तर तुम्ही ज्या साड्या वापरता त्या साड्या पण तुम्ही जाळून टाका, असं शेख हसीनांचं वक्तव्य होतं. पण त्यामुळे अजूनच लोक भडकले आणि आपल्याला माहिती आहेच, मग पण त्या प्राईम मिनिस्टर कार्यालय किंवा प्राईम मिनिस्टरांच्या निवासस्थानी जाऊन मोठा हौदोस घातला, त्यांना ते लुटले आणि अशा परिस्थितीत शेख हसीनांना इंडियामध्ये पलायन करायला लागलं. आणि मी मूळ मुद्द्यावर येतो. तर आता हे जे जमात इस्लामचे लीडर आहेत, आता गेल्या आठवड्यामध्ये पाकिस्तानमध्ये गेले होते आणि पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांची बोलणी चालू होती. काही लोक कॅनडामध्ये गेले आणि बांगलादेशला उघड उघड असा चायनाचा पाठिंबा आहे. आपल्याला माहिती आहे, ज्यावेळेला युनुस हे प्राईम मिनिस्टर झाले त्यावेळेला ते पहिल्यांदा चायनाला भेटायला गेले होते. त्याच्यामुळे चायना, कारण चायनाची इन्व्हेस्टमेंट ही बरीचशी बांगलादेशमध्ये आणि चायनाला वाटतंय की इंडियाचे जे बिझनेसमॅन आहेत ते बांगलादेशमध्ये इन्व्हेस्ट करायला नको, कारण बांगलादेश जर हातात जर चायनाच्या आला किंवा चायनाच्या कंट्रोलमध्ये आला तर पूर्णपणे इंडियावरती निगराणी करू शकतात चायनीज. त्याच्यामुळे चायनाला तेच पाहिजे आहे की बांगलादेश आणि इंडियाचे युद्ध व्हावे आता आणि या युद्धामध्ये मग चायना ही बांगलादेशला सपोर्ट करेल आणि त्याच्यामुळे कुठल्या पण देशाला ही युद्ध हे ज्यावेळेला डेव्हलपिंग कंट्री किंवा त्या स्टेजवरती असतो त्यावेळेला ते परवडत नाही. आणि चायनाला तेच पाहिजे आहे की भारताची अर्थव्यवस्था जर ढसायची असेल तर युद्धजनक परिस्थिती निर्माण केली पाहिजे. आणि हे भारताचे चाणक्य नरेंद्र मोदी एकदम त्यांना माहिती आहे की आता हे डायरेक्टली युद्ध करण्याची परिस्थिती नाही. त्यासाठी ज्या प्रकारे आपण पाकिस्तानला डायरेक्ट युद्ध न करता त्यांची पूर्ण अर्थव्यवस्था खिळखिळीत करून टाकली, त्यांच्याबरोबरचा ट्रेड बंद केला आणि त्यांना पूर्ण वर्ल्ड वाईड आयसोलेट करून टाकलं. जगाच्या जेवढे पण बायलॅटरल फोरम आहे, मल्टीलॅटरल फोरम आहे, त्या मल्टीलॅटरल फोरममधून त्यांना बाजूला केलं. त्याच प्रकारे बांगलादेशालाही करता येईल. कारण ज्यावेळेला बांगलादेशमध्ये डीप स्टेटचा एक सगळ्यात महत्त्वाचा स्टेटमेंट सांगतो, ज्यावेळेला बांगलादेशमध्ये शेख हसीना निवडून आल्या होत्या किंवा त्यांच्या निवडणुका झाल्या होत्या त्यावेळेला त्यांचं स्टेटमेंट होतं की बांगलादेशने फेअर अँड फ्री इलेक्शन केले नाही आणि त्याच्यामुळे ते नाराज होते, कारण त्यांना वाटत होतं की शेख हसीना ही पुन्हा बांगलादेशमध्ये निवडून आली नाही पाहिजे. आणि त्याचाच परिणाम म्हणून या जॉर्ज सोरो किंवा इतर जे आहेत युरोपियन कंट्री त्यांनी जे फंडिंग करून बांगलादेशमध्ये भारताविरुद्ध असंतोष निर्माण करण्याचं वातावरण निर्माण केलं. दुसरी गोष्ट म्हणजे आता सगळ्यात रेमेडीज काय केले इंडियाने पूर्ण ट्रेड बंद केला. आता इंडियामधून जे इलेक्ट्रिसिटी, पेट्रोल आणि राईस वगैरे जात होते, ते राईस हे एक्सपोर्ट करण्याचे पूर्णपणे थांबवले. त्याच्यामुळे आणि तसेच इम्पोर्टही थांबवलं आहे, कारण बांगलादेशमधून आपल्याकडे कांदा, बटाटा येत होता, ते पण इम्पोर्ट थांबवलं. त्याच्यामुळे ज्या बेसिक ज्या नेसेसिटी होत्या बांगलादेशमध्ये, जो भारत पूर्ण पुरवत होता, त्याच्यामुळे त्यांची जी इकॉनॉमी होती ती थोडी स्टेबल होत होती. पण आता भारताने पूर्णच बंद केल्यामुळे आता बांगलादेशकडे महागाई एवढी वाढली आहे की मला वाटतं 200 ढाका, 200 टकाला आता त्यांच्या आलू किंवा पोटॅटो विकले जातात. भाज्यांचे भाव गगनाला भिडले आणि इलेक्ट्रिसिटी कट केल्यामुळे, कारण इलेक्ट्रिसिटी अडाणी कंपनी त्यांना सप्लाय करते आणि इलेक्ट्रिकचे बिल त्या लोकांनी न दिल्यामुळे इलेक्ट्रिकचे सप्लाय पण कमी केलं आहे. त्याच्यामुळे त्यांची जी सगळे पूर्ण त्यांची बांगलादेशची जी इकॉनॉमी ही पूर्ण कॉटन इंडस्ट्रीवरती आहे. कॉटन इंडस्ट्रीवरती जेवढे पण त्यांचे एक्सपोर्ट होतात ते एक्सपोर्ट पेमेंट किंवा इम्पोर्ट एक्सपोर्ट पूर्ण बंद झालेलं आहे. ज्या त्यांचे जे इम्पोर्ट करतात ते इम्पोर्टचे रिपेमेंट करण्यासाठी जेवढे त्यांना फॉरेन करन्सी लागते ती सगळी करन्सी त्यांच्या एका कॉटन इंडस्ट्रीमधून येते आणि ती कॉटन इंडस्ट्री इलेक्ट्रिसिटीमुळे बंद होण्याच्या पाळीवरती आली. तसेच दुसरा फॅक्टर आहे की आपण डायरेक्टली करत नाही, कारण आपले जे भारतीय बिझनेसमॅन आहेत त्यांनी बरेचशा इन्व्हेस्टमेंट केल्या आहेत आणि त्याची डेप्ट म्हणजे बरेचसे पैसे इवन अडाणीने इलेक्ट्रिसिटी सप्लाय करतात, इलेक्ट्रिसिटीचे बिलियन्स ऑफ रुपी बांगलादेश देण्याच्या त्याने डुबवले आहेत किंवा ते देत नाहीत. त्यावेळेला अडाणी कंपनीने त्यांना सांगितलं आहे की जर तुम्ही आम्हाला पैसे दिले नाही तर आम्ही तुमचा सप्लाय बंद करू. तर त्यांच्याकडून रिस्पॉन्ड आला की तुम्ही कसे सप्लाय बंद करता ते आम्ही बघतो, आम्ही तुम्हाला पैसेच देणार नाही. त्याच्यामुळे बरे करोडो या बिलियन्स ऑफ डॉलर हे आपल्या बिझनेसमॅन लोकांचे येणे बाकी आहेत. तसेच आपल्याला माहिती आहे कॉटन इंडस्ट्रीमधले सगळ्यात मोठं नाव जे रेमंडच्या फॅक्टरी या बऱ्याचशा बांगलादेशमध्ये येत आहे आणि आता त्यांनी ते शिफ्टही करायला चालू केले आहे. त्याच्यामुळे कॉटन इंडस्ट्रीमध्ये जे इन्व्हेस्टमेंट केलेले आहे इंडियन बिझनेसमॅनमध्ये, तर ती पण धोक्यात येऊ शकते. त्याच्यामुळेही बिझनेसमॅन आपले जे इंडियन बिझनेसमॅन किंवा इंडियन इन्व्हेस्टर आहेत त्यांचे पैसे डेप्टमध्ये जातील, ते डुबीत खात्यात जातील. त्याच्यामुळे पण बांगलादेशवरती आपण जास्त अटॅक करत नाहीत, कारण आपली इकॉनॉमी थोडी खिळखिळीत होऊ शकते. त्याच्यामुळे अटॅक डायरेक्टली न करता किंवा शस्त्राने न लढता बांगलादेशबरोबर आपण टेक्नॉलॉजीने किंवा त्यांना आयसोलेटेड करून त्यांचा पूर्ण त्यांचा एक्सपोर्ट पुन्हा बंद करून, त्यांचा इम्पोर्ट पुन्हा बंद करून, त्यांची इकॉनॉमी खिळखिळीत करून पूर्ण त्यांना घुटण्यावरती आणण्याचा प्रयत्न मोदींनी चालू केला. तसंच आता इंडियामध्ये बरेचसे सर्च चालू झाले आहेत की बांगलादेशीमध्ये जिथे जिथे, इव्हन दिल्लीपासून स्टार्ट झाले आहे आणि देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये ती ही राबवली जाणार आहेत की जेवढे जेवढे घुसपेटीय बांगलादेशी आहेत त्यांना आयडेंटिफाय करून त्यांना इथून हाकलून देण्याचा सर्च ऑपरेशन चालू झालेलं आहे. त्याच्यामुळे आता प्रोसेस ही अशी चालू झाली आहे. आत्ता त्यांची अर्थव्यवस्था खिळखिळीत झाल्या असल्यामुळे आता त्यांच्याकडे महागाईचाही डोंग उसळेल त्याच्या आणि आणि त्यांना एक सबक मिळेल की भारताची अशा उंगली केल्यानंतर काय परिणाम होऊ शकतो. दुसरी आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट मी सांगतो, आता अमेरिकेमध्ये जरी काळजीवाहू जो बायडन सरकार असल्यामुळे जास्त ॲक्शन बांगलादेशमध्ये वरती घेतली गेली नाही आहे आणि किंवा डीप स्टेटवरती पण ॲक्शन घेतली गेली नाही आहे. पण ज्या वेळेला 20 जानेवारीला, मी आत्ता लिहून ठेव, तुम्ही लिहून ठेवा, 20 जानेवारीपासून बांगलादेश बघा कसा घुटण्यावर येतो तो की नाही, की त्यावेळेला 20 जानेवारीला अमेरिकेच्या अध्यक्ष पदाची सूत्र फुल प्लेज हे ट्रम्प घेणार आहेत आणि ट्रम्प ची पॉलिसी तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे 20 जानेवारीपर्यंत आपल्याला थांबावं लागेल. त्याच्यानंतर बांगलादेशला पूर्ण जगातून आयसोलेट करण्याचे प्रयत्न चालू होतील इंडियातर्फे. त्याच्यामुळे वेट अँड वॉच, कारण गेल्या 2 दिवसापूर्वीच आपले जे फॉरेन सेक्रेटरी होते, फॉरेन सेक्रेटरी विक्रम मिस्री हे बांगलादेशच्या फॉरेन सेक्रेटरीला जाऊन मिळाले आणि त्यांच्याकडून वधून घेतलं. वधून घेतल्याविषयी त्यांना मान्य करावं लागलं की बांगलादेशमध्ये मायनॉरिटी, मायनॉरिटी म्हणजेच हिंदूंवरती अत्याचार होत आहेत आणि त्याच्यामुळे हे हे एक एव्हिडन्स आपण पूर्ण जगामध्ये आपण हा आयसोलेट आपण प्रूफ ठेवू शकतो, युनोमध्ये ठेवू शकतो. सगळीकडे जगातल्या जेवढे जेवढे मल्टीलॅटरल फोरम आहेत किंवा बायलॅटरल फोरम आहेत किंवा प्रत्येक ज्या असोसिएशन आहेत त्या किंवा वर्ल्ड फोरम आहे, त्या वर्ल्ड फोरमवरती आपल्याला हे सगळे पुरावे ठेवता येतील. त्याच्यामुळे आणि ठेवून इकॉनॉमिकली त्यांना पूर्ण बरबाद करून बांगलादेशला नाम एकदम त्यांना काय म्हणतात ते पूर्ण त्यांचं जीवन मुश्किल करू की विदाऊट एक वेपन्स, कुठल्याच शस्त्राचा अस्त्राचा वापर न करता बांगलादेशला उद्ध्वस्त करण्याचा जो मोदींनी ठरवलं आहे, ते उद्धव ठाकरे साहेब म्हणतात तशाप्रमाणे की भारत कुठल्या पार्लमेंटरी सेशन त्याच्यामध्ये त्यांनी उघडं करावं, पण ज्या फॉरेन पॉलिसी असतात किंवा फॉरेन डिप्लोमेट ज्या निर्णय घेतलेले असतात ते असे सकाळचे 9 वाजताच्या पत्रकार परिषद किंवा मातोश्रीवर पत्रकार परिषद घेऊन ते उघड करायचे नसतात. त्या सगळ्या गुप्त ठेवाव्या लागतात. ज्या गुप्त ठेवून समोरच्या देशाला कसं आपल्या पायाखाली आणायचं हे मोदींना माहिती आहे. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे साहेब, तुम्ही त्याची चिंता करू नका. तुम्ही फक्त हिंदूंची चिंता करा, फक्त मतासाठी. आणि तुम्ही एवढ्या दिवस कधी प्रोटेक्शन केलं हिंदूंवरती अत्याचार होतात नाही. आता तुम्हाला ज्यावेळेला विधानसभेला मुस्लिमांची मतं नाही मिळत, त्यामुळे आत्ता महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेला नगर परिषद, पंचायत समिती आणि जिल्हा नगरपालिकांच्या निवडणुकीसाठी मुस्लिम मतं, हिंदूंची मतं मिळावी म्हणून तुम्ही आत्ता जागा झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांची चिंता करण्याची काहीच गरज नाही उद्धव ठाकरे साहेब. त्याच्यासाठी मोदी, अकेला मोदी काफी आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा आवडला? आवडला असेल तर मित्रपरिवारांना पाठवा, लाईक करा, शेअर करा आणि गुरव चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.